prajaktachya goshti ऐकणाऱ्या सगळ्यांना नमस्कार. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्मसंस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. या पृथ्वीवर जेव्हा जेव्हा अधर्म वाढतो तेव्हा अधर्माच्या विनाशासाठी मी अवतार घेतो. मानव आणि परमेश्वर यात फरक हाच आहे की जगात येणे जाणे हे मानवाच्या हाती नसते, ते परमेश्वराच्या हाती असते. हाच तो दिवस, पण द्वापर युगातील. तेव्हा श्रावण सरींनी ही धरणी माताच काय, पण झाडे, वेली, पशुपक्षी सारेच आनंदले होते. पण चिंतेत होते ते मात्र वसुदेव. ते रात्रीच्या अंधारात नुकत्याच जन्मलेल्या बाळाचा जीव मामा कंस यांच्यापासून वाचवण्याकरता बाळाला टोपलीत ठेवून यमुनेतील पाण्यातून वाट शोधत होते. यमुना ही जिद्दीपणाने वसुदेवांची परीक्षा बघत होती. यमुनेचे पाणी डोक्यापर्यंत चढू लागताच वसुदेवाने टोपली डोक्यावर घेतली. संकटाच्या लाटांनी टोपली हेलकावे खात होती. वसुदेव प्राणपणाने बाळाला सुरक्षित ठेवण्यासाठी धडपडत होते. चराचराच्या निर्मितीसोबतच धर्म निर्माण झाला, पण नेहमीच अधर्माने ग्रासले. अधर्माने सामान्यांना वेठीस धरले. या अधर्माविरुद्ध धर्माला वाचवणे हे अवघडच. अखेर यमुनेच्या पाण्याने बाळाचा चरण स्पर्श केला. यमुनेलाही श्रीकृष्णाचे दर्शन हवे होते. मग संतुष्ट होत वसुदेवाला आनंदाने वाट मोकळी करून दिली. भारतीय संस्कृतीत परमेश्वराने 6 प्रकारचे अवतार घेतलेत, ज्यांच्यावरील विश्वासू श्रद्धेने, चरित्र शिकवणीने आमची सुखनैव वाटचाल सुरू आहे. त्या पूर्ण अवतार योगेश्वर श्रीकृष्णाचा आज जन्मदिवस, अर्थात जन्माष्टमी. धर्म वाचवण्याचा पहिला प्रयत्न केला तो वसुदेव देवकीने आपल्या अपूर्व त्यागाने. श्रीकृष्णानं अधर्माच्या विनाशासाठी चक्क कारावासात जन्म घेतला. जन्मतःच जन्मदात्रीला सोडावे लागले. संपूर्ण श्रीकृष्ण चरित्र हे विस्मयकारी आहे. जीवनात उद्भवणाऱ्या प्रत्येक प्रसंगी कसे वागावे हे सांगणारे आहे. तुमच्या आमच्या जीवनात श्रीकृष्ण चरित्र म्हणजे चैतन्याचा ठेवाच आहे. परिस्थिती कशीही असो, तुम्हाला भगवान श्रीकृष्णाचे अलौकिक जीवन हे कलियुगात सर्वांना उपकारक आहे. यासाठीच जनसामान्य मानवी अवतारातील या परमेश्वराने सुखदुःख भोगाचा सामना केला. हा सामना कसा करावा हे सांगणारे श्रीकृष्ण चरित्र. श्रीकृष्णाने जीवनात वेळोवेळी वठवलेल्या भूमिका, केलेले मार्गदर्शन म्हणजे दीपस्तंभच आहे. कुटुंबात, समाजात, राजकारणात धर्माचरणाने कसे वागावे, आनंदाने जीवन कसे जगावे हा गीता उपदेश करणारे श्रीकृष्ण चरित्र हा चिरंतन ठेवा आहे. यामुळेच हजारो वर्षे श्रीकृष्ण जन्माष्टमीचा उत्सव जगभरात ऊर्जा निर्माण करतो. भारतीयांच्या जीवनात कृष्णाशी भावनिक नाते आहे.
जेव्हा कोणत्याही घरात बाळाचे आगमन होताच आनंदोत्सव साजरा होतो. मग भारतीय संस्कृतीत प्रत्यक्ष परमात्मा श्रीकृष्णाच्या जन्माचा जल्लोष तर आगळाच आहे. बालमित्रांनो, आपणा सर्वांना कृष्ण जन्माष्टमीच्या शुभेच्छा. धन्यवाद.